सामाजिक चळवळीचे सशक्त नेतृत्व करणारे, जनतेच्या प्रश्नासाठी झगडणारे आणि कोकणासह संपूर्ण महाराष्ट्रात हजारो लोकांचे आयुष्य बदलणारे निलेश सांबरे यांनी शिवसेना पक्षात अधिकृतरित्या प्रवेश केला. ठाणे येथील कियारा बँकट हॉलमध्ये पार पडलेल्या ऐतिहासिक सोहळ्यात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उद्योगमंत्री उदय सामंत, खासदार नरेश म्हस्के, सचिव शिवसेना राम रेपाळे तसेच इतर मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत हा पक्षप्रवेश मोठ्या उत्साहात संपन्न झाला. निलेश सांबरे हे नाव गेले 2 दशके कोकणातील पाचही जिल्ह्यात जनतेसाठी आधार बनले आहे. त्यांचे कार्य केवळ सामाजिक उपक्रमापुरते मर्यादित न राहता ते एक व्यापक चळवळ बनली आहे. जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था व जिजाऊ संघटनेच्या माध्यमातून त्यांनी आरोग्य, शिक्षण, महिला सक्षमीकरण, रोजगार आणि ग्रामीण विकास या सर्व क्षेत्रात मूलभूत पातळीवर काम केले आहे. आज त्यांच्या प्रयत्नातून 3 मोफत मल्टी स्पेशलिस्ट रुग्णालय, 10 इंग्रजी माध्यमाच्या मोफत शाळा, 25 मोफत रुग्णवाहिका सेवा, 28 मोफत आरोग्य केंद्रे आणि 2000हून अधिक गावे गाठणाऱ्या शाखा कार्यरत आहेत. या माध्यमातून त्यांनी लाखो लोकांपर्यंत सेवा पोहोचवली आहे. हे सर्व कार्य केवळ सेवाभावातून घडले आहे. कोणतीही सत्ता, पद किंवा राजकीय मदत न घेता समाजात परिवर्तन घडवणे ही त्यांची खरी ओळख आहे. मात्र आज त्यांनी घेतलेला शिवसेना प्रवेश हा एक नव्या टप्प्याची सुरुवात आहे. शिवसेना पक्ष हा केवळ एक राजकीय संघटना नसून मराठी माणसाच्या आत्मसन्मानासाठी आणि दुर्गम भागातील जनतेच्या हक्कासाठी लढणारी चळवळ आहे. हाच विचार आणि मूल्य जपण्यासाठी निलेश सांबरे यांनी शिवसेना पक्षाचा स्वीकार केला आहे. या प्रसंगी बोलताना निलेश सांबरे म्हणाले की, मी राजकारणात प्रसिद्धीसाठी किंवा सत्तेसाठी आलो नाही. माझ्या सामाजिक व शैक्षणिक कामाला आता निर्णय प्रक्रियेतून अधिक बळ मिळावे हाच उद्देश आहे. आजवर मी जनतेच्या दारापर्यंत पोहोचलो, आता त्यांचे प्रश्न शासनाच्या दारात नेऊन मांडण्यासाठी हा टप्पा गाठतो आहे. शिवसेना पक्ष म्हणजे जनतेचा पक्ष आहे आणि मी फक्त जनतेसाठी राजकारणात आलो आहे. कार्यक्रमात उपस्थित असलेले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या प्रवेशाचे मनपूर्वक स्वागत करताना नमूद केले की, निलेश सांबरे यांचे कार्य मी अनेक वर्षापासून पाहत आहे. निलेश जिजाऊचा ढाण्या वाघ आहे. ते ज्या पातळीवर समाजात कार्यरत आहे त्यांना समाजकार्यातील हिरा म्हटले तर ते चुकीचे ठरणार नाही. अशा नेतृत्वाचा पक्षात प्रवेश होणे ही संपूर्ण शिवसेनेसाठी अभिमानाची बाब आहे. हा केवळ एक प्रवेश नाही तर समाजकारणाला राजकीय दिशा देणारा ऐतिहासिक क्षण आहे. या प्रवेशामुळे कोकणासह संपूर्ण महाराष्ट्रात शिवसेनेला एक नवा ऊर्जास्रोत लाभला आहे. निलेशजींचा व्यक्तिमत्व, त्यांचे काम आणि त्यांच्याबद्दल असलेला विश्वास हे सर्व भविष्यातील राजकारणात परिवर्तन घडवणारे ठरेल. हा पक्षप्रवेश म्हणजे सत्तेचा हव्यास नव्हे तर सामाजिक सेवेच्या व्याप्तीला मिळालेली राजकीय दिशा आहे. आज ज्याच्यावर लाखो लोकांनी विश्वास ठेवला आहे तेच नेतृत्व आता तुमचे प्रतिनिधित्व विधानभवनात, लोकसभेत करणार आहे. जनतेसाठी लढणारा एक कार्यकर्ता आता तुमच्या हक्कासाठी निर्णय केंद्रात आवाज उठवणार आहे. ह्या प्रसंगी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उद्योगमंत्री उदय सामंत, खासदार नरेश म्हस्के, शिवसेना सचिव राम रेपाळे तसेच जिजाऊ संघटनेचे कोकण विभागातील अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब यांना वंदन करतो. त्याचबरोबर व्यासपीठावर उपस्थित असलेले शिवसेनेचे सध्याचे नेते आदरणीय नामदार एकनाथरावजी शिंदे साहेब, या राज्याचे मंत्री आदरणीय उदयजी सामंत साहेब, आमचे मित्र नरेशजी म्हस्के साहेब, रवींद्रजी फाटक साहेब, राम रेपाळे साहेब व उपस्थित सर्व व्यासपीठावरील सन्मान्य आणि समोर उभे असलेले सर्व माझे बंधू भगिनी, सर्वांना माझा नमस्कार. गेले 20 वर्ष किंवा अगदी कॉलेज जीवनापासून धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं कामकाज मी बघत आलो होतो का ग्रामीण भागातील आडल्या नडल्याला रक्त पाहिजे, हॉस्पिटलला मदत पाहिजे, कोर्टाचं काम पाहिजे, कोर्टाचं काम असलं, पोलीस केसेस, दवाखान्यातलं काम असेल, शिक्षणाचं काम असेल, तर त्यांचाच वारसा घेऊन आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब 2000 पासून काम करतायत. आणि त्याचाच खारीचा वाटा म्हणून जिजाऊ संघटनेमार्फत किंवा जिजाऊ संस्थेमार्फत या कोकणच्या पाचही जिल्ह्यामधील विद्यार्थी शिकला पाहिजे, त्या दृष्टीने जिजाऊ संस्था एका व्यवसायातून आलेल्या पैशावरती 10 CBSE शाळा, अगदी मोखाडा तलासरीपासून सावंतवाडीपर्यंत 48 स्पर्धा परीक्षा वाचनालय, त्याचबरोबर 28 आरोग्य क्लिनिक, 32 पोलीस भरती केंद्र, पोलीस व सैन्य भरती केंद्र, असे विविध प्रकारचे गाव जिथे प्रत्येक गावात जाऊन आरोग्य शिबिर घेणे, प्रत्येक गावात जाऊन वह्या वाटप करणे, ही सर्व काम करत होते. आज कामाचा व्याप बघत असताना कुठेतरी आपल्याला एकनाथजी शिंदे साहेबांसारखं दोन्ही नेते जर एकच काम करत असतील तर एका बाजूला जर शिंदे साहेबांसारखा नेता आला तर कोकणच्या घराघरातच नव्हे तर कोकण 5 जिल्हे येत्या वर्ष 2 वर्षामध्ये शिक्षणाने, आरोग्याने, रोजगाराने समृद्ध केल्यानंतर तोच पॅटर्न आपण महाराष्ट्रातल्या उरलेल्या 25 जिल्ह्यांना करू शकतो का? अगदी मी भाषणात सांगत असायचो साहेब का कुठल्या तरी पक्षाचं रुग्णालय झालं पाहिजे. मला नक्कीच खात्री आहे का शिवसेना पक्षाचे रुग्णालय 25च्या 25 जिल्ह्यामध्ये निर्माण होतील का ते एकनाथजी शिंदे साहेबांनी उभे केले असतील. त्याचबरोबर शिक्षणाबाबत आज आम्हाला सामंत साहेब सांगायला आनंद का वाटतो का मागची लोकसभा लढत असताना आदरणीय मुख्यमंत्री साहेब पदावर होते तरी त्यांनी कधीही त्याचा चुकीचा वापर करून आम्हाला दमदाटी किंवा काय केली नाही का तुम्ही फॉर्म काढून घ्या, काय करताय, ज्याचा त्याला लोकशाहीतील जो अधिकार आहे तो देण्याचं काम केला. जेव्हा जेव्हा वैयक्तिक अडचण आली त्या त्यावेळेस शिंदे साहेब माझ्या बरोबर 100% राहत होते.
म्हणजे बरे उद्याला कोणी जर एखाद्या राजकारण्याने मोक्का लावायला लागला तर तेवढ्या रात्री संदेश डोणे 2 वाजता साहेबांकडे जायचा. साहेब तेवढ्या रात्री त्या SP ला उठवायचे का याद राख, निलेश सांबरेच्या केसाला धक्का लागला म्हणजे एकनाथ शिंदेच्या केसाला धक्का लागला आणि त्यामुळे कुठलीही खोटी केस झाली नाही, याबद्दल मला नक्कीच अभिमान आहे. या पुढे जाऊन सांगतोय साहेब, आपण जो भरोसा ठेवलेला आज 60 आमदार आपल्याकडे आहेत, या 60 आमदाराचे 160 आमदार व्हायला वेळ लागणार नाही एवढं तुम्हाला मी नक्कीच सांगतो. कारण आपल्या मागे संपूर्ण महाराष्ट्रातील सामान्य शेतकरी वर्ग, महिला वर्ग, जन दुबला जो दिन दुबला, त्या राज्याने कधी बघितलंच नव्हतं का मुख्यमंत्र्यांचा ताफा चालला, एखादी महिला हात करते किंवा एखादा वृद्ध हात करतो, ताबडतोब ताफा थांबवून त्याला तात्काळ मदत केली पाहिजे, केली जात होती. काल परवाचंच उदाहरण बघितलं का जळगाव येथे एका ताईला किडनीची अर्जंट होती, मी पेपरमध्ये बातमी वाचली, टीव्हीला बघितली का स्वतःच्या विमानामध्ये एका पेशंटला घेऊन येऊन तिला ॲम्ब्युलन्सची रुग्णसेवा करणारा एकनाथजी शिंदे हे महाराष्ट्रात एकमेव असतील नक्कीच मी सांगतो. साहेब, आम्हाला फार काय अपेक्षा नाही आहेत, पण परवाही सांगितलं, आजही सांगतो, आपल्याला कोकणी माणूस जो पाची जिल्ह्यातला आहे, मग तो आमचा जव्हार मोखाड्यातला आदिवासी असेल, शहापूर मुरबाडमधला कुणबी समाजाचा असेल, भिवंडीतला आगरी समाजातला असेल, किंवा पुढे गेल्यानंतर रायगड रत्नागिरी मराठा समाजातील लोक असतील, भंडारी समाजाचे असतील, मच्छीमार असतील, या सर्व लोकांच्या मुलांच्या चांगल्या शिक्षणाची व्यवस्था आपल्याला करायची. ज्याप्रमाणे देशाचा शेवटचं टोक आहे केरळ, काल 100% ते सुशिक्षित, त्याप्रमाणे इथल्या गोरगरीब शेतकऱ्याचा, शेतमजुराचा पोरगा शिकला पाहिजे, जेणेकरून ते शिकल्यानंतर आमच्या पाचवीला पुजलेली जी गरिबी आहे का कन्स्ट्रक्शनला काम करणारा आदिवासी माणूस, हॉटेलमध्ये काम करणारा मुरबाड शहापूरचा कार्यकर्ता, त्याचबरोबर लिफ्टमधला वॉचमॅन, गाडीचा ड्रायव्हर, घरकाम करणारे ताई, हे चित्र तुम्हा आम्हाला बदलायचं आहे आणि बदलण्यासाठी मी आपल्या बरोबर आलेले आहे. एक चांगला दृष्टिकोन घेऊन आलेले का आपल्याला आपला कोकणमध्ये पडणारा पाऊस हा पाणी अडवलं पाहिजे, शेतकऱ्यांना पिण्याच्या पाण्यासाठी, शेतीसाठी पाण्याची व्यवस्था झाली पाहिजे. असा कुठलाही एक बांधव किंवा भगिनी उपचाराशिवाय जगावता कामा नये. आणि आरोग्य खातेही आपल्याकडे राज्याचं आणि केंद्राचं आहे, तेही जर जिजाऊच्या बरोबर दिलं तर आपण नक्कीच एक पॅटर्न बनवू, तो पॅटर्न कोकण पॅटर्न महाराष्ट्रभर चांगल्या प्रकारे किंवा देशभर चालवला जाईल याची तुम्हाला मी विश्वास देतो. आपण ज्या विश्वासाने जी जबाबदारी द्याल, अगदी स्थानिक स्वराज्य संस्था पुढे लागता येतात. 36 जिल्हा परिषद गटामध्ये ठाणे जिल्ह्यामध्ये मला स्वतःला एकटा लढत असताना 1000-2000 मताची आघाडी मिळाली. आता आपण सोबत आहात, मग जो वाटा येईल मित्रपक्षांबरोबर किंवा आघाडीबरोबर त्या जेवढी जबाबदारी द्याल तेवढे 100% सीट निवडून आणण्याची जबाबदारी माझी असेल. पालघरमधली परिस्थिती आपल्याला माहिती आहे, नरेश म्हस्के साहेब आता संपर्क प्रमुख आहेत का 16 सीट माझ्याकडे होत्या, 18 सीट आपल्या आहेत, 18 आणि 16 मिळून ज्या सीट येतात 34 सीट, या 34च्या 34 आपल्या वाट्याला आला तर त्याही 100% निवडून आणण्याचं काम आपण करू. बाकी वाडा नगरपंचायत लागते, डहाणू लागते, मोखाडा जव्हार लागते. यामध्ये तुम्ही आणि मी बरोबर असल्यानंतर मला वाटत नाही का कुठली कमतरता येईल. आणि नक्कीच आपल्याला विश्वास देतो का आपण जसे काल आमच्या बरोबर होता, तुम्हाला थोड्याशा मर्यादा होता, तुमच्याच पक्षाचे लोक तुम्हाला येऊन सांगायचे त्या निलेश सांबरेला मदत करू नका. आज मी तुमच्या पक्षात आलेले, सर्व पलीकडे जाऊन तुम्ही मदत केली पाहिजे. मी माझ्या वैयक्तिक कामासाठी कधी आपल्याला सांगणार नाही, पण गोरगरीब माणसाचं काम कुठं अडता कामा नये याबाबत आपण नेहमी कृतिशील असताय, परंतु आता त्यांना प्राधान्याने काम करून द्या. आणि कोणी आपल्या पक्षाचे लोक काही जास्तच कटकट करायला लागले तर मला समोर बोलवा का नक्की मी कुठलं चुकीचं काम करतो. मी आज सर्वांसमोर, माझ्या आई बाबांसमोर, बहिणींसमोर विश्वास देतो का मी कुठलंच चुकीचं काम करणार नाही. मी कधीही कुठल्या इंडस्ट्रीमध्ये हप्ता घेणार नाही, कुठल्याही
आता आणखी वाढवतो. पद वर खाली होता, परंतु मला समाधान आणि आनंद आहे की या महाराष्ट्रातल्या करोडो लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ हे पद मला मिळालं, ते सगळ्या पदापेक्षा मोठं. आणि म्हणून निलेश सांबरे सारखा कार्यकर्ता आज का आपल्याकडे आला? आज शिवसेनेमध्ये जाहीरपणे, अधिकृतपणे प्रवेश करण्याचं कारण काय? आज हजारो कार्यकर्ते, हजारो नेते शिवसेनेमध्ये येत आहेत, कारण त्यांना माहित आहे, एकदा एकनाथ शिंदेने शब्द दिला की शब्द दिला, शब्द दिला, माघार नाही. आणि म्हणून एकदा ज्याच्या मागं उभा राहतो त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहतो, हे संपूर्ण महाराष्ट्राला माहित आहे. आणि म्हणून 2022 साली इथं उदय सामंत आहे. 2022 साली या महाराष्ट्रामध्ये एक उठाव झाला, एक संघर्ष झाला, एक त्याची नोंद राज्याच्या इतिहासात नाही, देशाच्या इतिहासात नाही, जगातल्या 33 देशांनी घेतली. आणि या महाराष्ट्रामध्ये सर्वसामान्य लोकांचं सरकार आपण स्थापन केलं. मुख्यमंत्री बनण्यासाठी नाही, तर या राज्यातल्या लोकांच्या जीवनामध्ये बदल घडवण्यासाठी. जसा निलेश शेतकऱ्याचा पोरगा, तसं मी देखील शेतकऱ्याचा पोरगा आहे. मी सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलो नसलो तरी सुद्धा या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेच्या जीवनामध्ये सोन्याचे दिवस आणण्याचा प्रयत्न आम्ही करतो. काय निलेश सांबरे काय आमदार आहे, खासदार आहे का मंत्री आहे काय, पण तरी सुद्धा मुलं MPSC झाली पाहिजे, UPSC झाली पाहिजे, IAS झाली पाहिजे, IPS झाली पाहिजे. CBSEची शाळा त्यांनी सुरू केल्या. या ठिकाणी मतिमंद मुलांची शाळा केली. आज किती 48 MPSC किती लोक झाले निलेश? हजारो मुलं झाली. आणि 48 MPSC UPSC स्पर्धा परीक्षा वाचनालय, 28 आरोग्य केंद्र, महिला सक्षमी केंद्र, अशी अनेक उपक्रम निलेश सांबरे यांनी सुरू केले. खऱ्या अर्थाने एक आमच्या दोघांमध्ये एक साम्य आहे, एक समाजाची सेवा करणं, समाजाचं दुःख कमी करणं, आपण काहीतरी समाजाला देणं लागतो या भावनेने त्यांनी हॉस्पिटल सुरू केलं, कॅशलेस हॉस्पिटल. आता त्यांनी इच्छा व्यक्त केली सगळ्या महाराष्ट्रामध्ये सुरू करायची. आणि नक्की सगळ्यात मोठं काम आरोग्य खातं आपल्याकडे आहे, शिक्षण खातं आपल्याकडे आहे. आरोग्य आणि शिक्षण खातं मुद्दाम आपल्याकडे घेतलं कारण या ठिकाणी पिढी शिकली पाहिजे, वाढली पाहिजे. हे विद्यार्थी तरुण या आपल्या देशाचं भवितव्य आहे. आणि म्हणून आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी म्हणून देखील या तरुणांच्या शिक्षणाला प्राधान्य देत आहे, नवीन पिढी घडवण्याला प्राधान्य देत आहे. याचं कारण तेच आहे, हे तरुण आपली पिढी जी आहे हा देश घडवणारी पिढी आहे. आणि म्हणून आज मी आपल्याला एवढंच सांगेन की निलेश सांबरे यांचा DNA आणि शिवसैनिकांचा DNA same आहे. काय आहे त्याच्यामध्ये? काम करणं, सेवाभावी वृत्ती, कार्यकर्त्याची सेवाभावी वृत्ती जेव्हा असते तेव्हा खऱ्या अर्थाने असे लोक जेव्हा समाजामध्ये वाढतील तेव्हा खऱ्या अर्थाने समाजामध्ये चांगलं काम करणाऱ्या लोकांची संख्या वाढेल आणि तेव्हा समाज सुखी होईल, समाज सुखी होईल, समृद्ध होईल. आणि म्हणून तेच आपल्याला करायचं आहे, तेच आपल्याला, हाच आपला अजेंडा आहे. आणि म्हणून या राज्याचा विकास करत असताना सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस आले पाहिजे हे आपल्याला करायचं आहे. आणि खऱ्या अर्थाने कुणी गॉडफादर नसताना एवढं काम करणं हे अशक्य कोटीतलं काम आहे, ते निलेश सांबरे यांनी केलेलं आहे. आणि म्हणून त्यांनी लावलेले रोपटे जे आहे त्याचा वटवृक्ष झालेला आहे. आणि म्हणूनच आज आपण या ठिकाणी शिवसेनेमध्ये आला.
आणि शिवसेना, बाळासाहेबांची शिवसेना हे दिघे साहेबांच्या शिकवण्यातली शिवसेना आहे. आणि आनंद दिघे साहेबांच्या बद्दल तुम्हाला किती प्रेम आहे ते मला माहित आहे. तुम्ही त्यांची आठवण देखील मगाशी काढली. त्यांची स्मृती जपण्याचं काम आपण करतो. खऱ्या अर्थाने आनंद दिघे साहेबांनी देखील या जिल्ह्यात एवढं मोठं काम करून ठेवलं. त्यांचा आदर्श आपण पुढे घेऊन चाललो, बाळासाहेबांचा आदर्श आपण पुढे घेऊन चाललो. आणि म्हणून मगाशी निलेश म्हणाले की आपण शिवसेनेने 80 जागा लढवल्या विधानसभेत आणि 60 जागा जिंकल्या. या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेने त्याच्यावर शिक्कामोर्तब, कारण आपण खुर्ची शोधत नाही, सत्तेच्या मोह आहे, सत्तेची खुर्ची शोधणारे आपण नाही. त्या खुर्चीवर ज्यांनी बसवलं त्यांची दुःख शोधणारे आपण आहोत, त्यांच्या अडचणी शोधणारे आपण आहोत. आणि म्हणून मी निलेश सांबरे यांचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो, त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि खऱ्या अर्थाने त्यांना शिवसेनेची एक मोठी जबाबदारी या ठिकाणी देतो. ते आजपासून शिवसेनेचे उपनेते म्हणून काम करतात. आणि त्याचबरोबर समाज समन्वयक म्हणून देखील आपण जबाबदारी हिंदू तर आलेच, पण त्याच्याबरोबर सगळा समाज आहे, फक्त ओबीसी नाही, मराठा विराठा सगळे घ्या, सगळे समाज जाती जमाती त्यांच्या सोबत आहे. निवडणुकीमध्ये थोडं गणित चुकलं, पण अपयश ही यशाची पहिली पायरी असते. आता निलेश सांबरे यांच्या हातात धनुष्यबाण आहे आणि धनुष्यबाणात किती ताकद आहे या महाराष्ट्राने पाहिली आहे. प्रभू रामचंद्राचं धनुष्यबाण, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांचं धनुष्यबाण. आणि म्हणून आज मी त्यांचं मनापासून स्वागत करतो. आपण महायुतीचा भगवा, महायुतीची सत्ता विधानसभेवर आणली आहे. आता महायुतीचा भगवा मगाशी तुम्ही म्हणाला, जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समित्या, ग्रामपंचायती सगळीकडे फडकवायचं आहे आणि त्यामध्ये तुमचा सिंहाचा वाटा असला पाहिजे. आणि म्हणून घराघरात, गावागावामध्ये हा भगवा तुम्ही हातात घेतलाय, तो फडकवायचा आहे. गावागावात, घराघरात, लोकांच्या मनामनामध्ये हा शिवसेनेचा भगवा आपल्याला पोहोचवायचा आहे. एवढं काम आपण केलंय, ते फक्त काम आपण पोहोचवलं तर मला वाटतं या महाराष्ट्रातली जनता तुम्हाला कधी विसरणार नाही, कधी विसरणार नाही. म्हणून मी पुन्हा एकदा मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो. झालेली जी दुर्घटना आहे त्यामुळे आपला कार्यक्रम आपण जरा संयमाने, आपण शांतपणे त्या ठिकाणी घेतलाय, पण पुढचा कार्यक्रम आपण मोठा करू. मगाशी उदय सामंत म्हणालेले आहे. आणि म्हणून संपूर्ण कोकण आपल्याला भगवं करायचं आहे आणि यासाठी आज निलेश सांबरे हे आपल्यात आले, त्यांचं मी पुन्हा एकदा स्वागत करतो. त्यांच्याबरोबर सगळे आले, त्यांचं स्वागत करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काय सांगाल, आज तुम्ही अधिकृतरित्या शिवसेनेत प्रवेश केला त्याबद्दल?
एक संघटना म्हणून गेले 17 वर्ष काम करत असताना एका व्यवसायावरती सामाजिक, शैक्षणिक आणि आरोग्याचं काम सुरू होतं, महिला सक्षमीकरणाचं सुरू होतं. आज एका राजकीय पक्षाबरोबर जात असताना शिवसेनेची बी ध्येय धोरणं तीच आहेत का अडलेल्या नडलेल्या आरोग्याची मदत करायची, शिक्षणाची मदत करायची, पोलीस स्टेशनची मदत करायची. आज शासन म्हणून राज्याचे उपमुख्यमंत्री महोदय पक्षाचे प्रमुख आहेत. आम्हाला नक्कीच खात्री का जे अपेक्षित आम्हाला काम पाहिजे त्या कामाला आणखीन गती येईल याबाबत विश्वास आहे.
आपण जे सामाजिक कार्य करत आहात त्या त्या कार्यामुळे पक्षामध्ये आपण प्रवेश केला, त्या कार्याला बळकटी येईल का?
100% बळकटी येईल. जी आता एका मर्यादा होती ती मर्यादा आता अमर्यादप्रमाणे शासनही बरोबर असल्याने काम येईल. योगायोगाने आरोग्य आणि शिक्षण खाते शिवसेनेकडे आहे आणि शासनाकडूनही मोठ्या प्रमाणात मदत.
यापुढे तुम्ही काय अजून सांगाल लोक?
सध्या तरी आमचं टार्गेट आहे 5 वर्ष कोकणला घर घर शिवसेना पोहोचवायची, जिजाऊ पोहोचवायची, ते पोहोचवली जाईल.